दहा वर्षानंतर भगवंतास हॉस्पिटलमध्ये गेलो, कारण मयूर चालता फोन. बाई फोन करताना स्वतःच लेट येतं. आला तर आला, अरे ठोकशील त्या बाईला. मी म्हणलं कळलं बाई, चल चाल वरती. और मोठी डाई चहा घेऊन उभं आहे. किशोर पेरा तिथे बरं गडबड काय तर पोऱ्या झाला म्हणा, बोलतो बापूच झालो. मी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा अभिनंदन. तर बाबा भेटला, आई बोललं त्यांच्याशी बोलताव. तर प्रतीक भाईची झाली एंट्री. भाई लागेच पेरा भरवायला लागला. यो याला तो बोलतो नाना झाला, तो बोलतो बापूच झाला. नाही बोलतो पहिले बापासला गावात असतं. यो बापासला झाला, किशोरला गावाला झाला. मग खाला बहिणी मस्त. तर इकडे बघताव मयूर बालू गुंडलतं. मी प्रॅक्टिस करते का तुझा नंबर लागला? बोलतो पल यार लागले काय. मग काय पोऱ्याला बघायला आलो, मस्त गोरा कोमटा होता किशोरचा पोऱ्या. नंतर वापस यांचा पेरा मिलाव चालू झाला. यो याला खावत होतं त्याला खावतं. यांचा खाली नंदा भावजांचा चाललेला मुगाची भाजी चवलीची घालायची घाला काहीतरी. मग काय यो निघला गाडी घेऊन. गाडी हो वकिलाचं लोक लो वकील आहे का तू? नाही बोलतो ताई. मग तू का गाडी घेऊन फिरतो? बोलतो रुतबा बाई. तर मिठाईच्या दुकानावर आलो, घेतली मिठाई. तर काय घेतं? बोलतो पेरं पेरं घेऊन निघलो. म्हणलं कुठे जातं घरा? नाही बोलतं दवाखान्यात. का? बोलतं चल मुकाच. म्हणलं बसलो, गाडी बघली, शाला बघली, आठवणी ताज्या झाल्या. मग दवाखान्यात आलो. यो उताना भरलेला किशोर, याला बरं उठ उठ जरा उठ. उठला. नंतर बोलतं काय आणले? बोलतं पेऱ्यांची पेटी. तवऱ्या बोलतो काही भाईने पेरा घॉपक्यान तोंडान टाकला. मग हसायला लागला. यो बोलतो भाई कामगिरी मोठी केली म्हणून अक्का पेरा. हां हां. नंतर हरदेश भाई मोबाईल बघून वापस मागे पेरला. मग बाबाला बघून आला कसा तरी आतमध्ये हसतं बाई. तर आधी झाली पेऱ्याची पेटी घेऊन मना बघला मोबाईल चालू पलक्यान गेली लगेच. नंतर आम्ही खालेलो पाणी प्यायला लागलो. यो काहीतरी सिस्टरचं डिस्कशन चालले दवायांच्याबद्दल, चालले चालले बोलणार. सिस्टरला बोलतो डिस्काउंट देता ना. तर आजी शिकरे बालवतं गुंडलतं ना बाई. किशोरचा काय सांगायला पाहिजे, बोलतो पोऱ्या झाला रे. मी बोललो भाई अभिनंदन भावा. याला बोललो तुला ॲडव्हान्समध्ये. बोलतो हे रामकृष्ण हरी. म्हणलं नंतर काय प्रवीणला ना रोहितला घेऊन गेलो डीमार्टला, कारण प्रवीणला सामान घ्यायचा होता. कारण वाऱ्या पावाला दूर गॅस तो लाजत होता. यो बोलतो मला जाम काही घ्यायचा असं झालं, हसत हसत बोलतं. मग नंतर गेलो मोबाईलवाल्याच्या रंग, आपल्या प्रीतम शेटच्या रंग, कलास लावली गलास. कारण गलास लावता तवऱ्यानं आपली येवन जोरी आली दोघं भाऊस कळला. तवऱ्यानं बोलता तर अभिनंदन करतं. मी बोललो याचा लगीन ठरला काय? बोललो अभिनंदन भाव. नाही बोलतो माझा नाही भावाच बारक्या. मी बोललो चांगली गोष्ट आहे. मग दुकानावर आलो, किशोर शेठ होता इथं वाट्या लावीत. मग काय लावला तुषार शेटनी वाट्या. मग पक्ष्यांची डिलिव्हरी होती. यो अभय शेठ डिलिव्हरी घेऊन आलता, ज्यूस पिला. मग आजची व्हिडिओ आपण इथं थांबू. व्हिडिओ आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका.